ओम नमः शिवाय. रसिक हो, महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण ऐकत आहोत श्री शिवलीलामृत कथासार. आज आपण ऐकणार आहोत या शिवलीलामृत कथासाराचा 10वा अध्याय. या अध्यायाच्या श्रवणाने विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला अपत्यप्राप्ती होईल. सायंकाळी दाम्पत्याने सतत बरोबरच वाचावा, याचा 1 वर्ष पाठ करावा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या अध्यायाला. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत कथासार अध्याय 10वा, शारदेची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, अनर्थ देशातील देवरथ नामक ब्राह्मणास शारदा नावाची कन्या होती. त्याने तिचा 12व्या वर्षीच विवाह करून दिला. लग्नानंतर काही दिवस जावयाला आपल्याकडेच ठेवून घेतले. एकदा शारदेचा पती स्नानसंध्या करून नदीवरून परतत असता विषारी साप चावून मरण पावला. त्यावेळी देवरथाने मोठ्या धैर्याने मुलीला सावरले व जावयाचे उत्तर कार्य केले. कालांतराने एके दिवशी शारदा घरी एकटीच असताना नैध्रुव नामक एक अंध ऋषी देवरथाकडे आले. शारदेने त्यांचा आदर सत्कार करून त्यांना संतुष्ट केले. तेव्हा त्यांनी तिला तुझे सौभाग्य वाढून तुला विद्वान पुत्र होईल असा आशीर्वाद दिला. त्यावर खिन्नपणे हसून तिने ऋषींना आपली दुःखद कथा सांगितली. तेव्हा नैध्रुव म्हणाले, मी माझे शब्द खरे करून दाखवीन, तू निश्चिंत राहा. ही गोष्ट शारदेच्या मातापित्यांना कळताच त्यांच्याही मनात शंका आली, पण नैध्रुवांनी त्यांचे समाधान केले. त्यानंतर देवरथाकडेच राहून नैध्रुवांनी शारदेला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला सांगितला. शारदेकडून उमामहेश्वराचे व्रत करवून घेऊन त्याचे उद्यापनही केले. असे 1 वर्ष सरले. एका रात्री नैध्रुव आणि शारदा उमामहेश्वराचे चिंतन करीत असताना भवानीने त्या दोघांना दर्शन दिले. तेव्हा नैध्रुवांनी तिची स्तुती करून माझा आशीर्वाद खरा कर अशी विनंती केली. तेव्हा देवीने शारदेचे पूर्वजन्मकृत कर्म व ऋणानुबंध सांगून पुढे म्हटले, हिचा पूर्वजन्मीचा पती द्रविड देशात असून अजूनही हिच्यासाठी तळमळतो आहे. तो हिला स्वप्नात भोग देईल, त्यापासून हिला होणारा पुत्र शारदानंदन म्हणून विख्यात होईल. असे बोलून देवी गुप्त झाली. पुढे देवीच्या वचनानुसार शारदा गर्भवती झाली. तेव्हा लोकांनी तिचा छळ केला. तेव्हा शारदा निर्दोष असून तिची निंदा करणाऱ्याच्या जिभेला किडे पडतील अशी आकाशवाणी झाली. एका कुत्सित निंदकास तशी प्रचिती येताच जननिंदा थांबली. पुढे तिला जो पुत्र झाला त्याचे नाव शारदानंदन ठेवण्यात आले. तो विद्वान पंडित झाला. पुढे दैवयोगाने शारदेची व द्रविड देशातील तिच्या पूर्वजन्मीच्या पतीची श्री क्षेत्र गोकर्ण येथे शिवरात्रीस भेट झाली.
पती पत्नी व पुत्र यांचे मिलन झाले. कालांतराने पतिनिधनानंतर शारदेने सहगमन केले व ती दोघे कैलासलोकी गेली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.